नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सामाजिक कार्यकर्ते श्री अनिकेत वसंत तांडेल यांची पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून उरण तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. पोलीस मित्र संघटना ही एक मान्यताप्राप्त संघटना असून गेली 30 वर्षे ही संघटना नागरिकांसाठी कार्यरत असून विविध उपक्रम राबवत असते. पोलीस व नागरिक यांच्यामधील मैत्रीचा दुवा म्हणून ही संघटना कार्य करत असून नागरिकांसाठीही अनेक सामाजिक उपक्रम राबवत असते. रक्तदान, आरोग्य शिबिर, गणेशोत्सवाचे विसर्जन मिरवणूक व इतर धार्मिक सण सूद मोर्चे, मिरवणुका इत्यादीमध्ये ही संघटना मोठ्या प्रमाणात पोलिसांना बंदोबस्तात सहकार्य करत असते. पोलीस मित्र संघटनेचे मुख्य कार्य म्हणजे पोलीस आणि जनता यांच्यात एक मजबूत नाते निर्माण करणे, पोलिसांना त्यांच्या कामात मदत करणे, कायदा सुव्यवस्था राखणे, वाहतूक व्यवस्थापन करणे, गुन्हेगारी रोखणे, सामाजिक समस्यांवर उपाय शोधणे तसेच विविध सामाजिक उपक्रमांमध्ये देखील सक्रिय सहभागी होणे, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहाय्य करणे, गुन्हेगारांविषयी संशयित घटनांची माहिती पोलिसांना देणे, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांना मदत करणे, अपघात किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांना मदत करणे, सामाजिक समस्यांवर जनजागृती, महिलांवरील अन्याय अशा अनेक सामाजिक समस्यांवर जनजागृती करणे, पर्यावरणाबद्दल जनजागृती, संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून ही संघटना कार्य करत असते. तसेच लोकांच्या समस्या पोलिसांपर्यंत पोहोचवणे, त्यावर तोडगा काढण्यासाठी मदत करणे अशा विविध उपक्रमांतर्गत पोलीस मित्र संघटना कार्यरत असते. पोलीस मित्र होण्यासाठी कोणत्याही भारतीय नागरिकाला पोलीस मित्र बनता येते. याकरता सामाजिक रेकॉर्ड चांगला असणे आवश्यक आहे. कोणताही गुन्हा दाखल नसल्यास पोलीस मित्र बनता येते. त्याकरता पोलीस मित्र संघटनेच्या नियमानुसार कागदपत्रे दिल्यास आणि फी भरल्यावर ओळखपत्र दिले जाते. याकरता स्वयंसेवक म्हणून काम करायचे असते. यासाठी कोणताही पगार मिळत नाही. उरण तालुक्यातील करळगावचे रहिवासी श्री अनिकेत वसंत तांडेल यांना सामाजिक कार्याची असलेली आवड व सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून नेहमीच अग्रेसर राहून कोरोना काळात रुग्णांसाठी केलेली मदत, रस्त्यावरील होणाऱ्या अपघातांची त्वरित घेतलेली दखल, यावेळी अपघातग्रस्त रुग्णांना दवाखान्यात दाखल करणे अशा प्रकारच्या कार्यात नेहमीच अनिकेत तांडेल हे सहकार्याची भूमिका घेऊन पोलीस मित्र संघटनेकडून कार्यरत राहत असल्याने त्यांना दिनांक 22 जुलै 2025 रोजी न्हावाशेवा पोलीस ठाणे उरण येथे डॉक्टर विशाल नेहुल, सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग, श्री बापू तुळशीराम ओवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व जितेंद्र मिसाळ साहेब यांच्या शुभहस्ते पोलीस मित्र संघटनेच्या वतीने उरण तालुका विभागातून तालुका अध्यक्ष म्हणून पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी पोलीस मित्र संघटनेचे श्याम घाडगे, संस्थापक अध्यक्ष विजय ठाकूर, रायगड जिल्हा संघटक श्री प्रकाश ठाकूर, निवेदक सामाजिक कार्यकर्ते प्रणाल ठाकूर, सुनील मालुसरे, अशोक कोळी, शक्ती पाटील, महेंद्र कोळी, नरेश कोळी, प्रशांत गुप्ता, रियाज अन्सारी, समीर पाटील, शुभम पाटील, सिद्धेश भोपी, वैभव तांडेल, वेरिक्त चाळके, विघ्नेश पाटील, विशाल दडस, राहुल बारलिंगे, गणेश पाटील, स्नेहा वारडे, अलिशा नाखवा, बाळकृष्ण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.